shreeswamisamarth महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. हे स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेकरी आपणास आज ऐकवणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्व काय आहे, त्याची पूजाविधी कशी असते, काय असते आणि त्याचे उद्यापन कसे करावे हे मी सगळे आपणास ऐकवणार आहे. तरी ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे ही मी आपणास विनंती करते. त्याचबरोबर आता यावेळेस कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळं भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. तर आता आपण ऐकूया पूजा कशी करावी ते. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवा. कलशाला हळदी कुंकू लावा. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाट्यावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरून कलशाची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवा. त्यानंतर विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. महालक्ष्मीचे कथा वाचण्याचे पुस्तक असतात, हे सगळ्यांना माहीतच आहे. श्री महालक्ष्मीची व्रता म्हणून पुस्तक असतात, ती तुम्ही आणून ती वाचावीत. जे कोण नवीन आहेत त्यांना मी सांगत आहे, बाकी सगळ्यांना माहीतच असेल. त्याचबरोबर ज्या महिला जॉब करतात, इतर कामे करतात, त्यांनी संध्याकाळी पूजा मांडली तरी पण चालते. तर मार्गशीर्ष महिन्यातील किती गुरुवार आहेत? पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर, तर तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर रोजी आहे.
मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे बघूया. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यांसाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळं हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी करावे. त्या उद्यापनासाठी काय करावे बरे, तर आपण 7 सुवासिनींना बोलवावे घरी, त्यांचे पाय धुवून कोण कोण हळदी कुंकू लावतं, कारण त्यांना ते लक्ष्मी मानतात. त्याचबरोबर त्यांना हळदी कुंकू लावून एक केळी आणि तांदूळ थोडंसं ओटीत घालून तुम्ही जे महालक्ष्मीचे व्रतचे पुस्तक आहे ते त्यांना द्यावे. त्याचबरोबर त्यांना एक नैवेद्य म्हणजे खायला म्हणून त्यांना खीर करावी, गोडाचा नैवेद्य द्यावा आणि त्याचबरोबर त्यांना <clears throat> कोण कोण जेवणही देतं. अशा प्रकारे आपण विधिवत त्यांचं उद्यापन महालक्ष्मीचं करू शकता. म्हणजे नेहमीसारखी पूजा करून तुम्ही असं करू शकता. किंवा जर ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अन्नदान किंवा ज्या गरजू व्यक्ती आहेत, गरीब व्यक्ती आहेत, त्यांना तुम्ही जरी काही त्यांच्या गरजू वस्तू असतील त्या दिल्या तरीही चालतील असे सांगितले जाते. उद्यापन हे आवर्जून करावे हे मी तुम्हाला सांगते, कारण त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होतात आणि सर्व काही चांगले होते. महालक्ष्मीचे व्रत हे सर्वजण करतातच, कारण महालक्ष्मीची कृपा आपल्यावर निसीम राहते. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की श्री स्वामी समर्थ हा जप ही सदैव करा, तुम्ही अखंड करा, कारण उठता बसता केला तरीही चालेल. त्याची कृपा तुम्हाला सदैव मिळेल, तुमचे कल्याण होईल हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जय श्री विष्णू महालक्ष्मी देवे नमः.